नमस्कार, Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज कृपया आज हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा असे मी तुम्हाला विनंती करते आहे. सर्वपित्री अमावस्या आहे. जे अंधश्रद्धावाले आहेत, ज्यांचा विश्वास नाही, त्यांनी हा व्हिडिओ प्लीज नाही पाहिला तरी चालेल. पण आपल्या संस्कृतीमध्ये सगळ्यालाच खूप महत्त्व आहे. ह्या युनिव्हर्समध्ये सगळ्या प्रकारच्या एनर्जी आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पण. तर निगेटिव्ह एनर्जी जर असेल त्याला दृष्ट लागणं म्हणतात. तर ती साधारण कशी काढतात त्याविषयी मी छोटीशी माहिती देते आहे. एकतर लहान बाळ असेल 1 ते 7, 8, 9 महिन्यापर्यंत, वर्षापर्यंत, तर पहिल्या 1 ते 2 महिने, 3 महिने त्याची वासाच्या फुलांनी, म्हणजे मोगऱ्याचं, जाईचं, जुईचं, चाफ्याचं असं फूल घेऊन ते त्याच्यावरनं उतरून पाण्यात सोडावं. आता नदी ही ओढा वगैरे लांब असतो, त्यामुळे आपण आपल्या सिंकमधल्या पाण्यात ते सोडून दिलं तरीसुद्धा चालतं. नंतर जरा मोठं झालेलं बाळ असेल तर त्याचं नुसतं मीठ मोहरीनं दृष्ट काढावी आणि ती पाण्यात टाकावी. हे फूल आहे बघा, हे जाईचं फूल घेतलं आहे मी. लहान बाळाची दृष्ट काढून त्याच्यावरनं ओवाळून टाकताना हे फूल वास घेऊन पाण्यात टाकावं. नंतर तुरटीनं दृष्ट काढून 7 वेळा वरून खाली अशी दृष्ट काढून ती जरी टाकली तरी चालते पाण्यात. नंतर हे खडे मीठ आणि मोहरी आहे, यांनी पण लहान मुलांवरनं ह्याची दृष्ट काढून एक तर गॅसवर लोखंडाच्या कढल्यामध्ये ते जाळून त्याचा अंगारा लावावा, पाय धुवावे आणि तो अंगारा बाळाला किंवा लहान मुलांना लावून डोळ्याला पाणी लावावं. हे प्रकार करता येतात. आणि खूप दृष्ट लागली असेल, अगदी म्हणजे प्रमाणाबाहेर दृष्ट लागली आहे असं जाणवतं आपल्याला. आता ही दृष्ट अमावस्येला, नंतर शनिवारी अशा दिवशी काढतात. आपल्याला कसं जाणवतं की खूप ताप आलेला असतो, डॉक्टरांची औषधं घेऊन पण ताप कमी होत नाही, कुठल्याही प्रकारे ताप कमी होत नाही, तर अशा वेळेला सर्वसाधारणपणे दृष्ट लागली असं समजतात. म्हणजे मला एका माझे जे आता नाही आहेत ते पंचतत्वात विलीन झालेले गुरुजी आहेत, पण त्यांनी सांगितलं होतं. हो, माझी आई पण आता पंचतत्वात विलीन झाली आहे, दोघंही हयात नाही आहेत, पण त्यांनी सांगितलं होतं आणि तोच अनुभव मी तुम्हाला सांगते आहे. तर या बाबतीत माझा स्वतःचा अनुभव आहे की माझ्या मुलीला लहान असताना एकदा म्हणजे 10वीनंतर खूप दृष्ट लागली होती. डॉक्टरांकडनं औषधं आणली तरी तिचा 5-6 दिवस ताप कमीच होत नव्हता.
अगदी म्हणजे सगळे प्रकार घरगुती पण केले, डॉक्टरांची औषधं पण चालू होती. एका केळीच्या पानावर आता मी इथं यूज अँड थ्रो बाऊलच घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 3 पीठं म्हणजे ज्वारी, बाजरी, कणिक किंवा ज्वारीचं पीठ, कणिक, बेसन पीठ असे पीठं मिळून त्यांची एक दामटी करायची. ती दामटी, नंतर खडेमीठ आणि मोहरी, एक अख्खं केळ, दही भात, तसंच गुळाचा खडा, एक बिबा, लाल मिरच्या जर 3 असतील तर त्या देठासकट 3 लाल मिरच्या, असं सगळं एकत्र घ्यायचं. आणि ज्याला दृष्ट लागली आहे, मग ते मोठी व्यक्ती असू दे, लहान असू दे, मध्यम असू दे, अगदी वर्षाच्या आतली नाही पण त्याच्या पुढच्या, तर त्यांना उभं करून डोक्यावरनं पायापर्यंत असं ते पान फिरवायचं वरून खाली 7 वेळेला. आणि पूर्वी म्हणजे 3 रस्ते जिथं मिळतील त्याच्या कडेला ते टाकत असायचं, पण आता कसं खूप गर्दी वाढली आहे, बिल्डिंग्ज असतात, मुलं खेळत असतात, तसंच कुत्री मांजरी असतात, त्यामुळे ते तसं न ठेवता आपण ते पान जवळ नदी नाला ओढा असेल तर त्याच्यात टाकावं किंवा ते सरळ गुंडाळून ते जाळून टाकावं सगळं आणि मागं न बघता घरी यावं, कुणाशीही बोलू नये रस्त्यामध्ये आणि पाय धुवावेत म्हणजे आणि मग ते पाणी त्या व्यक्तीच्या डोळ्यांना लावावं. आणि ह्याचा मला अनुभव आला. मी अशी दृष्ट मुलीची काढली, माझ्या घराजवळ ओढा होता, तिथं ते नेऊन टाकलं आणि मागं न बघता आले, कुणाशी बोलले नाही, पाय धुतले, तिच्या डोळ्याला ते पाणी लावलं आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल पण तिचा ताप अगदी 1-1.5 तासाच्या आत पूर्णपणे उतरला होता. आणि हा अनुभव मला आला म्हणून मी तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आहे. तुमचा विश्वास असो नसो, आणि मी आधीच सांगितलं तुम्हाला की अपाय तर नक्कीच होणार नाही, झाला तर उपायच होईल, तर करून बघायला काय हरकत आहे ना. शेवटी आईचं मन हे कसं असतं, कुठलीही आई जगातली सारखीच असते. आपल्या मुलाला दृष्ट लागावी, त्याला त्रास व्हावा असं तिला कधीच वाटत नाही. मुलालाच असं नाही, आपल्या आवडत्या व्यक्तीला नजर लागू नये अशी इच्छा असतेच ना कुणाची पण. काढताना कुणाची नजर काढताना साधारण काय म्हणतात, दृष्ट दृष्ट पाप्याची, चंडाळ्याची, आल्याची, गेल्याची, नातेवाईकांची, मित्रमैत्रिणींची, या पूर्ण युनिव्हर्समध्ये असलेल्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टींची. कौसल्यांनी काढली रामाची, मी काढते माझ्या मुलाची, मुलीची, नातवाची, भावाची, बहिणीची.
अशा प्रकारे जे कोणी असेल त्याचं नाव घेऊन दृष्ट काढायची आणि लहान मूल असेल तर लहान मुलाचं नाव घ्यायचं आणि मी सांगितलं त्याप्रमाणे दृष्ट काढायची. मनाला आपल्या एक समाधान असतं आणि ह्याच्यामध्ये तुमचा काही खर्च होणार नसतं. मग जर काहीही अपाय न होता उपाय होणार असेल तर करून बघायला काय हरकत आहे. मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवावी म्हणून हा मी खटाटोप केला आहे. योग्य वाटला तर माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला व शिकायला मिळणार. करताय ना सबस्क्राईब? लवकरच भेटू असंच काहीसं नवीन घेऊन. तोवर खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.